मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
भारत माता की, भारत माता.
मातरम, मातरम, मातरम.
नालासोपारा पश्चिममधील यशवंत गौरव येथील ऑरेंज हाईट्स इमारतीमध्ये रहिवाशांनी हातात काळ्या पट्ट्या बांधून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात घोषणाबाजी केल्या. त्यात हल्ल्यात शहीद झालेल्या लोकांना श्रद्धांजली देत मेणबत्त्या पेटवण्यात आले आणि पाकिस्तान मुर्दाबाद घोषणाबाजी देत रॅली काढण्यात आली. या मोर्चात नागरिकांच्या हातात काळ्या पट्ट्या बांधत आणि फलक हातात घेऊन रस्त्यावर उतरले आणि शहीद झालेल्या लोकांना लोकांना न्याय मिळावा अशी मागणी केली. तसेच नागरिकांनी पाकिस्तानचे झेंडे देखील जाळवण्यात आले. यावेळी समाजसेवक मुझफ्फर घनसार, आसिफ शेख, ऑरेंज हाईट सोसायटीतील पदाधिकारी आणि सोसायटीमधील सर्वधर्मीय पुरुष आणि महिला सहभागी घेतले. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. तसेच लोकांनी प्रशासनाकडून पहलगाममधील दहशतवाद हल्ल्याच्या विरोधात लवकरात लवकर अ, कारवाई करावी अशी मागणी देखील केली. या सगळ्या प्रकरणावर लोकांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
काय म्हणतील आज अ, तुम्ही निषेध व्यक्त केला आहे, काय म्हणणं आहे, कशा प्रकारे निषेध व्यक्त?
आज आमचे ऑरेंज हाईट्समध्ये याचा जे पहलगाममध्ये जे इन्सिडेंट झालेला आहे, जे अ, शहीद झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही अर्पित करतात. आमचे ऑरेंज हाईट्सचे तिवारीजी आहेत, पांडेजी आहेत. हिंदू आणि मुस्लिम ही एकता आहे आणि हिंदू आणि मुस्लिम कधी आपसात लढत नाही. जे आतंकवादी जे सांगितले का नाव विचारून विचारून गेले, आमचे धर्मात असा कधी झालेला नाही आणि होणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ते यांचा जे उद्देश होता ते भारतीयांना आपसात हिंदू आणि मुस्लिम यांना लढवायचे मागे होते, त्यांचा ते उद्देश झालेला नाहीये. आम्ही हिंदू आणि मुसलमान आम्ही एकत्र भाऊ भाऊ आहेत, भाऊ बहीण आहेत, आम्ही एकत्र इकडे राहतात आणि एकत्र राहणार. जे आतंकवादी होते त्यांचा उद्देश समाप्त झालेला आहे. आणि मी विनंती करतो मोदी साहेबांना, कारण मग माझे पक्षाच्या वतीने, ऑरेंज हाईटचे सर्व इकडे रहिवासीच्या वतीने का यांना कठोर ते कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणखी त्यांना जर तिकडून सर्जिकल स्ट्राईक केला असेल, गेल्या टायमाला जेव्हा सर्जिकल स्ट्राईक झाला असाहीच सर्जिकल स्ट्राईक एक झाला पाहिजे. त्यांना तिकडून आणला पाहिजे आणि भर चौकात त्यांना गोळे घालून झाडून त्यांची शिक्षा दिली पाहिजे. आणि जे इकडचे आमचे जे अठ्ठावीस लोक शहीद झालेत त्यांना त्यांची चांगली भावपूर्ण श्रद्धांजली मिळेल आणि त्यांच्या समोर एक असा इमेज राहील का भारत सरकार काही कमी नाही आहे आणि पाकिस्तान आम्ही नेहमी काय ना काय कारस्थानी करत असते, आपसामध्ये लावत आहे. पाकिस्तानमध्ये जेवढे मुस्लिम नाहीत तेवढे इकडे मुस्लिम आहेत. मुसलमान कधी धर्म जात बघत नाहीये, हे लक्षात ठेवा. आणि आमचे धर्मात आहे का कुठलाही आमचे धर्मात आहे की कुठलाही व्यक्ती त्याचा एक थेंब पण निघाला नाही पाहिजे, ते पण आम्हाला पाप आहे. आणि हे आतंकवादी यांचा कुठलाही जात धर्म प्रांत नसतो, हे आम्हाला तुम्हाला एक संदेश पोहोचवायचा आहे का मुस्लिम आमच्या इकडचे हिंदुस्थानचे एक आहेत आणि एकजुटीने राहणार.
काल जी इकडे घटना झालेली त्याबद्दल आपण काय म्हणणार आहे?
बघा, कालची जी घटना होती ते कोणतरी तिकडे काय बोलतात त्याला, पाकिस्तानचा झेंडा जाळत होता. पाकिस्तानचा झेंडा नाही, पाकिस्तानला इकडे आणून हिंदूंना मारला पाहिजे, कारण हिंदुस्थानमध्ये पाकिस्तानचा कोण फेवर घेणार नाही. काही कसे चिरकुट जे लोक असतात ते असे सांगतात. म्हणून माझा विनंती आहे, इकडचे जेवढे लोक आहेत, इकडचे जे आमचे हिंदू भाऊ बहीण जे आहेत, आम्हाला त्यांची एकदम हात जोडून हात जोडून नम्र विनंती आहे का असे लोकांना तुम्ही ठेचून आम्ही काढेल. आम्ही स्वतः मुस्लिम समाजतर्फे त्यांना ठेचून काढू, पण एक पाण्यात एक मासली खराब असली तर सर्व मासली खराब होत नाही. म्हणून तो एक व्यक्तीमुळे आम्ही सगळ्यांना काय करणार नाहीये. आम्ही पाकिस्तान नेहमी बोलतात का मुर्दाबाद आहे, राहणार आणि हमेशा त्यासाठी ते राहणार आहे. म्हणून याच्यात आम्हाला त्या जो काल काहीतरी इन्सिडेंट झाला, मी व्हिडिओवर बघितला का असं असं झाले, तो कोण आहे काय आहे त्याचा तपास करून त्याच्यावर सक्त सक्त कारवाई केली पाहिजे. पाकिस्तानचं कधीही समर्थन मुस्लिम समाज करणार नाही हिंदुस्थानचा, हे लक्षात ठेवा.
रखा गया है जो पहलगाम में आतंकवादियों ने अटैक किया है सभी भारतीयों के ऊपर, उसमें हिंदू मुस्लिम बहुत सारे गुजराती भाई भी थे, सब भाई थे, हर जात के लोग उसमें मरे हैं। इसका हम लोग निषेध करते हैं। ऑरेंज हाइट की तरफ से ये निषेध रखा गया हुआ है यशवंत गौरव के अंदर। दूसरी बात, कल जो संगठन यहाँ पे घटना घटी है पाकिस्तान के फ्लैग को लेकर, वो जो, जो दो तीन बच्चे थे, वो बच्चे को अभी ये तक नहीं मालूम है कि इस्लाम का फ्लैग क्या होता है, कैसा होता है और पाकिस्तान का फ्लैग क्या है। और वो लोग वो जो है वो नशेड़ी लोग हैं, वो लोगों कुछ नशे होश में नहीं, कुछ नहीं, नशेड़ी लोग हैं। तो मेहरबानी करके मैं सभी मीडिया कर्मियों से एक विनंती करता हूं कि इसको, इस अफवाह को आगे ना करें। और वो लोग कोई उसमें अरे ऑरेंज हाइट वाला नहीं है। जिस तरीके से मैसेज जा रहा है कि वो लोग ऑरेंज हाइट नहीं किया, ऑरेंज हाइट नहीं किया, एक भी बंदा यहाँ रहने वाला नहीं है। आप पुलिस डायरी में देख लो, ऑरेंज हाइट फेस वन में का कोई बंदा रहने वाला यहाँ का नहीं है।
पहली बात. दूसरी बात कि कुछ और लोग हैं, जिस तरीके से पाकिस्तान ने षड्यंत्र रचा गया है कि भाई हिंदुस्तान में ऐसा, पहले पाकिस्तान क्या करता था, हमारे सैनिक लोगों को मारता था, उससे कोई ज्यादा उनको इफेक्ट नहीं हुआ. इस बार उसने टूरिस्ट लोगों को निशाना बनाया. उनकी एक एक सोच थी कि यार हिंदुस्तान के टूरिस्ट लोगों को मारेंगे, हिंदुस्तान फूटेगा, कमजोर करने की उनकी साजिश है. इस साजिश को हम मुस्लिम समाज, हिंदू समाज सब मिलके इसका बहिष्कार करते हैं और हम चाहते हैं कि ऐसी सोच रखने वाले लोग हिंदुस्तान में, वो हिंदू या मुस्लिम हो, वो सोच में कभी पनपने नहीं देंगे. पहली बात. दूसरी बात और एक बात बताना चाहूंगा आपके माध्यम से कि यहाँ पे अमन शांति है. जिस तरीके से न्यूज फैली है, जिस तरीके से अफवाह फैली है कि यशवंतपुर में ऐसा हुआ, ऑरेंज हाइट में ऐसा हुआ, ये बिल्कुल गलत है. यहाँ हमारे हिंदू भाई सभी है, भाई दिखाओ, सब यहाँ पे हिंदू भाई, मुस्लिम भाई जितने ऑरेंज हाइट में रहते हैं, दस साल से रहते हैं, इनको कोई तकलीफ नहीं है, किसी को तकलीफ नहीं है. खाली एक समाज को टारगेट किया जा रहा है. ये यहाँ ऑरेंज हाइट में नहीं, ये पूरे हिंदुस्तान में हो रहा है. तो मैं प्रधानमंत्री मोदी जी से गुजारिश करता हूँ कि प्लीज इसके ऊपर कुछ एक्शन लिया जाए. हर जगह मुसलमान को शिकार बनाया जा रहा है, प्लीज इसको रोका जाए. मुसलमान वही यही मरने वाला है, यही मिट्टी से जन्मा है, यही दफना है. दिन में पांच वक्त इस मिट्टी को हम लोग चूमते हैं, हम सजदे में दिन वक्त पांच मिट्टी को चूमते हैं, हम यही मरने वाले हैं.